आई एकविरेच्या समृद्धी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आत्ता MAKARSANKRANTI हा सण येत आहे, त्यासाठी भोगीची भाजी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण साहित्य पाहू. हे 100 ग्रॅम घेवडा घेतला आहे, 2 टमाटर घेतले, 2 वांगी घेतले, 1 कप वाटाणे मटर घेतले, हिरवे वाटाणे, 1 गाजर घेतले, 1 बटाटा घेतला आहे, अर्धा इंच अद्रक आणि 10-12 लसणीच्या कळ्या आणि हे 50 ग्रॅम तीळ घेतले. आता आपण मसाले बघू. सफेद तीळ घेतले आणि हे कांदा, एक मोठा कांदा घेतला आहे. आता हे मसाले बघू आपण. मालवणी मसाला, हळद घेतली आहे, हळद आपलं लाल मिरची, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि धनिया पावडर आणि गरम मसाला. आता आपण बनवू कसं बनवायचे कशी ते करू. आता मी गॅस पेटवून घेते. 2 चमचे आपण मोठे 2 चमचे तेल टाकून घेऊया. थोडं तेल गरम होऊ दे. थोडं तेल गरम झालं आहे, आपण अर्धा चमचा राई टाकूया. आता जिरं टाकून घेऊया अर्धा चमचा. आता कांदा परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत. मी थोडंसं मीठ टाकून घेते, कारण कांदा जरा भाजले हवे ना व्यवस्थित म्हणून. कांदा भाजेपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया मिक्सरमध्ये.
आपला गॅस तोपर्यंत उभा करून ठेवलं. आता मी हे अद्रक घेतलं आहे अर्धा इंच. अद्रक घेतल्यानंतर हे अद्रक घेतलं आहे, लसूणच्या पाकळ्या टाकले 10-12. नंतर टमाटर टाकूया 2. आपल्या तुमच्याकडे मोठा असेल तर मोठा पण टाकू शकतात, माझ्याकडे लहान आहे म्हणून मी 2 घेतले. मोठा असला तर एकच टाकायचा. टमाटर तुकडे करून टाकायचे बारीक. त्याच्यामध्ये काय घेतले मी, थोडं अद्रक अर्धा इंच, लसूणच्या पाकळ्या आणि टमाटर. आता याची पेस्ट करून घेऊया आपण मिक्सरला. ते काढलेलं आता पेस्ट केलेली आहे. अद्रक, लसूण आणि टमाटरची पेस्ट केली आहे. आता थोडा कांदा चांगला लालसर होईपर्यंत थोडं भाजूया. अद्रक, लसूण आणि टमाटर आणि थोडेसे तीळ टाकून पेस्ट करून घेतली आहे. आता कांदा फ्राय झालेला आहे, आता आपण टाकू त्याच्यामध्ये. नंतर पाणी टाकू आपण. त्याला आपण चांगलं फ्राय करून घेऊया. आता मसाले टाकूया. आता मी हे मसाले टाकते. हळदी पावडर अर्धा चमचा, 1 चमचा मिरची पावडर, धनिया पावडर 1 चमचा, कश्मीरी मिरची अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. कारण कश्मीरी मिरची कशासाठी टाकतो, लाल लाल कलर येण्यासाठी फक्त कलर यायला पाहिजे ना चांगलं भाजीला, म्हणून टाकायची. थोडं बारीक केलं आहे गॅस, थोडंसं मी परत थोडा मीडियम ठेवते आणि चांगला थोडं परत हे करून घेऊ, परतून घेऊ मसाला चांगला. थोडं पाणी टाका, ते आपण मसाला भांडं धुवून घेऊ मसाल्याचं व्यवस्थित. चांगलं मसाला ग्रेव्ही चांगली मिक्स करून घेऊया. थोडेसे तीळ ठेवून द्यायचे, नंतर वरून टाकायला भाजी झाल्यानंतर. सगळेच नाही तीळ टाकायचे, अर्धे तीळ टाकायचे, वाटप जेव्हा करेल तेव्हा. आता आपण हे सगळं धुवून घेऊया. पहिलं मटर पहिला धुवून घेऊया आपण. थोडं बारीकच ठेवायचा गॅस, जास्त हे करायचं नाही. आधी मटर टाकून घेऊया आपण. मी धुवून ठेवलं भाजी आधी, तरी पण एकदा धुवून घेऊया पाण्यातून. जरा चांगलं हलवून घ्यायचं मटर टाकून. आता सगळ्या भाज्या आपण घेऊ, बटाटा, गाजर, वांगी आणि Ghevada.
भाज्या सगळ्या धुवून घेऊया पहिले. आता या सगळ्या थोडं मीडियम ठेवायचा गॅस. आता या सगळ्या भाज्या टाकते. चांगलं व्यवस्थित मिसळून घ्यायचं, मिळून घ्यायचं सगळं भाज्या. आता मिक्स करून घेऊया. आता आपण पहिला मी एक वाटी पाणी टाकते. हा, जास्त टाकत नाही, आता पातळ होईल सगळं, पाणी सुटतं ना भाजीला. थोडं मीठ टाकून घेऊया आपण, जास्त नाही टाकत मी, अर्धा चमचाच मीठ टाकते आधी. आता मी झाकण ठेवूया मीडियम गॅसवर, 20 मिनटं ठेवून देऊया पाणी ओतून. वाफेवर शिजवायची जरा, अशी डायरेक्ट नाही शिजवायची, वाफेवर शिजवली की अजून चविष्ट भाजी होणार.
एक वाटी पाणी टाकायचं, अजून थोडं टाकते मी. आता थोडं 20 मिनटं वाफे शिजवून घ्यायची. आता 20 मिनटं झाले, भाजी आपली शिजून रेडी झालेली आहे, आता वरून मी तीळ टाकते सफेदवाले, ठेवा राहिलेले तीळ आहे ना आपले, ते टाकायचे थोडे. आता मी जरा प्लेटमध्ये आता काढून घेऊया. ही भाजी प्लेटमध्ये घेतली आहे. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मला लाईक करा, शेअर करा.